नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. जगदीप धनखड यांचा उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा, वैद्यकीय कारणास्तव अचानक निर्णय. रम्मी खेळण्याचा विषय खोटा, बदनामी करणाऱ्यांना कोर्टात खेचणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे. मराठवाड्यात मक्याची विक्रमी 3,48,000 हेक्टरवर लागवड. पीक विमा कंपन्यांना 8 वर्षात 10,500 कोटी रुपये नफा. अहिल्यानगर जिल्ह्यात पावसाने 744 गावांमधील 16,000 शेतकऱ्यांचे नुकसान. परभणी जिल्ह्यातील बाजारपेठेत युरिया खताचा कमी साठा असल्यामुळे बफर स्टॉकमधून 1302 टन युरिया खुल्ला. परभणी हिंगोली जिल्ह्यात मूंग, उडीद, तुरीच्या पेरण क्षेत्रात घट. पुणे जिल्ह्यातील धरणात 80% पाणीसाठा. सातारा जिल्ह्यात 56 लाखाचे दूध अनुदान प्रलंबित. केंद्र सरकारच्या प्रयत्नामुळे महागाई नियंत्रणात, केंद्रीय अर्थमंत्र्यांचं लोकसभेत उत्तर. अरबी समुद्रावर जोरदार वाऱ्यांचे प्रभाव, मुंबई ठाण्यासह कोकणपट्टीला पाऊस झोडपणार. राज्यात पुढील 4 दिवस पावसाचा हाय अलर्ट. नाशिकच्या हर्सुलमध्ये 3.5 लाखाचा बनावट खताचा साठा पकडला. मक्याचे दर स्थिर, सोयाबीन दबावात, गवार तेजीत, कांद्याचे दर चढउतार, तर काकडीला चांगला उठाव. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा, माना टाकू लागलेल्या पिकांना मिळणार जीवदान. बांगलादेशाच्या आयातीबंदीचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका, पावसामुळे कमी भावात विकण्याची वेळ. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नव्या वक्तव्याने पुन्हा वाद, राजीनाम्याच्या मागणीला जोर. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शासन भिकारी आहे या विधानावरून वाद उफाळला. खानदेशात खरीपातील कलिंगडाची लागवड यंदा कमीच. केंद्र सरकारने स्थापन केलेल्या हमीभाव समितीच्या नियमित बैठका, केंद्रीय कृषी मंत्र्यांचे उत्तर. नाशिक जिल्ह्यामधील सिन्नरला खोळंबलेल्या खरीपाच्या पेरण्यांना वेग. राज्यात मुसळधारेचा अंदाज, विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. परभणी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा कहर, ढगफुटी, अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत. वाशिममध्ये पावसाची जोरदार हजेरी. जिल्हा परिषद पंचायत समिती गट गणांची संख्या मराठवाड्यात वाढली, निवडणुकीची तयारी, आक्षेप नोंदवण्याची मुदतही सोमवारी संपली, इच्छुक लागले कामाला. मे ठरला अवकाळी आणि जून जुलै महिने दुष्काळी. मराठवाड्यात 51 पैकी 36 दिवस पावसाचा खंड.
मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यात 8 तालुक्याकडे पावसाने पाठ फिरवली. पिके माना टाकू लागल्या, दुबार पेरणीचे संकट. अकोल्यामध्ये लाल तुरीला कमीत कमी 6,000 रुपये तर जास्तीत जास्त 6,905 रुपये भाव. नागपूरमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी 3,900 तर जास्तीत जास्त 4,400 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.